मित्रांनो, आपल्याला एका अशा विषयावरती आज बोलायचं आहे. सध्या नागपूर जिल्हा, नागपूर शहर ज्या आगीमध्ये होरपळत आहे, त्या दंगलीमध्ये होरपळत आहे आज, हे खूप निंदनीय आहे आणि हे खूप चिंताजनक आहे. आता या नागपूर प्रकरणामध्ये, ह्या नागपूरच्या घटनेमध्ये नेमकं झालं होतं काय, हा एक मुद्दा असतो. पण त्यापूर्वी तुम्ही गोष्ट समजून घ्या. हा नेमकं हे प्रकरण चाललं, हे प्रकरण कुठेतरी औरंगजेबाशी निगडीत आहे. ठीक आहे, तुम्ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा, कारण औरंगजेबांच्या कबरीपासून जो वाद उद्भवला तो वाद आज जाळपोळीपर्यंत येऊन ठेपलेला आहे. आता औरंगजेब कुठला महामानव आहे का, कुठला औरंगजेब हा भारताचा कुठला असा मोठा महापुरुष आहे का, हा एक विषय महत्वाचा आहे. आपल्याला ह्या व्हिडिओत कोणाच्या भावना दुखवायच्या नाहीत, पण बघा महत्वाचा मुद्दा काय, औरंगजेब हा एक क्रूर शासक होता. औरंगजेब हा एक चोर लुटारू होता. कारण मंगोलियामधून हे मुघल भारतामध्ये आले, फक्त लुटायच्या उद्देशाने आले होते. फक्त भारत देश लुटायचा आणि इथलं काय काय घेऊन जायचं, काय आहे ती संपत्ती, सोनं वगैरे. पण त्यांना एक मोह सुटला की भारतावर राज्य करायचा, कारण भारतात त्यावेळेस सोन्याची चिडिया म्हणत होते. मग ह्या क्रूर शासक आणि आपले शिवाजी महाराज यांची लढाया जे झाल्या त्यामध्ये नैतिकता आणि अनैतिकता होते. कारण अनैतिकता हे औरंगजेबाकडे होते, अनैतिकता हे शिवरायांकडे होते. त्यामुळं बघा, आपण एखादा पिक्चर बघतो त्यावेळेस आपण बाजू ही नेहमी हिरोची घेतो, आपण डाकूची बाजू घेत नाही, आपण गुंडांची बाजू कधी घेत नाही. तुम्ही पिक्चर कोणताही पहा, हॉलिवूडचा पहा, बॉलिवूड पहा, कुठले पहा तुम्ही, आपण बाजू ही नेहमी नायकाची घेतो. आपल्याला नेहमी नायक आवडतो, आपल्याला खलनायक त्या पिक्चरमधला किंवा त्या गोष्टीतला आवडत नाही. पण या ठिकाणी झालं असं की नेहमी वारंवार ह्या औरंगजेबाच्या नावाचं उदात्तीकरण हे महाराष्ट्रामध्ये होतच आलंय. या नावाच्या घोषणा, अहो ज्या प्रकारे शिवरायांची आज समाधी आहे, ज्या प्रकारे समाधी ही शंभूराजांची आहे, त्यावर कितीतरी पॉश अशी समाधी त्या औरंगजेबाची तिथं बांधलेली आहे दौलताबादला. मग त्यांच्यावरती नेमकं मेहरबान कोण आहे आता हे, आणि त्याला पूजायचं कारण काय, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. तो देशभक्त आहे का, तो कुठला असा राष्ट्रपुरुष आहे, पुरुष आहे ज्यानं आतापर्यंत फक्त नीच कामं करत आलेला माणूस. मग ज्यांना आपल्या शंभू राजाला तिथं हलाहल करून मारलं, त्यांचं उदात्तीकरण याच महाराष्ट्रामध्ये होत आहे, हे एक चिंतेची गोष्ट आहे. आणि यामध्ये काही पुरोगामीवाले काही बोलतात की शासनानं लक्ष हे या गोष्टीकडे द्यावं.
पुढे द्यावं लक्ष, नोकरी, शेती याकडे लक्ष द्यावं. नोकरी, शेती या सगळ्या गोष्टी पहिलं राष्ट्र असतं. राष्ट्र जर तुम्हीच राष्ट्र नसेल तर बाकी सगळ्या गोष्टी गौण आहेत. हा इथं विषय महत्त्वाचा आहे. राष्ट्र प्रथम, राष्ट्र हे महत्त्वाचं आहे. ही गोष्ट विसरून चालता येणार नाही. कारण या चुकी जे पाठीमागं जो इतिहास काय सांगतो, कारण बघा, मला फक्त तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे, ह्या दंगलीवरून आज कोणाची मागणी होत असेल की औरंग्याची कबर तुम्ही तोडून टाका, उखाडून टाका, कारण त्याची तुम्ही हांजी हांजी करून त्याला तुम्ही देव बनवून ठेवला त्या कबरीमध्ये, ते कधीही चुकीचं आहे. पण या ठिकाणी हिंदू देवदेवता <clears throat> वरती कोणी पाय ठेवून फोटो काढतं, कोणी शिव्या घालतं, कोणी लाता घालतं. ते दीड फुट जी आहे हैदराबादचं ओवैसी, ते दहा मिनिटाच्या गोष्टी करतं. मग त्यावेळेस हिंदूंनी किंवा लोकांनी शांत राहायला पाहिजे, कारण ते अल्पसंख्याक आहेत, त्यांच्या कुठल्याही गोष्टी मनावर लावून नाही घ्यायच्या. पण एखाद्या गोष्ट हिंदूंनी केल्या की लगेच त्याचा आवापोह करून जाळपोळ करायला उतरायचं. मित्रांनो, असं झालं होतं कारण एक मजार बनवली होती, म्हणजे देखावा मजारीचा, त्यावर चादर वगैरे टाकून ते जाळली होती आणि तो कार्यक्रम, तो प्रोग्राम सकाळी संपून गेला होता. कारण होळी म्हणा, शिमगा म्हणा, ह्या याच्या माध्यमातून काय होतं, जे काही दुष्ट प्रवृत्ती आपण ते जाळून तिथं टाकतो त्या होळीमध्ये वगैरे. मग तो असा पद्धत घटना घडली होती, त्यांनी हे वाईट जे आहे ते त्यांनी तिथं केलं होतं औरंगजेबाचं. पण त्यानंतर जी प्लॅनिंग केली, नेमकं ती रात्रीची जाळपोळ झाली दोन गटामध्ये, त्या जाळपोळीच्या पूर्वी नेमकं काय झालं होतं, तिथं कोणता असा हरामखोर आहे, त्या हरामखोरानं लोक जमवून त्या ठिकाणी एक कट रचला. तो कट म्हणजे जाळपोळीचा. आणि त्या ठिकाणी सगळ्यात झळ ज्या लोकांना पोचल्या ती लोक फक्त हिंदूंची आहेत. कारण जे मंदिरं काय बाकीचे जाळले गेले तिथं गाड्या वगैरे, त्यांनी गाड्या बघून, नावं बघून, हे सगळ्या बघून त्यांनी केलेल्या गोष्टी आहेत त्या. मग त्या ठिकाणी त्यांचं परत भाषण तुम्ही ऐकले नाही तुम्ही, त्यामध्ये बोलतात ते की हमारे आलमगीर, ये आलमगीर, हजरत आलमगीर. अरे शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आपण राहत आहोत. तुमचा ज आता मी हा प्रश्न त्यांना विचारत नाही, मी हा प्रश्न पुरोगामित्व नावाचा ज्या लोकांनी पांघरून घेतलाय किंवा आसरा घेतलाय त्या लोकांना विचारतो. तुम्हाला पुरोगामित्व म्हणजे तुम्हाला हे वाटतंय की औरंगजेबाची कबर इथं राहायला पाहिजे, पण त्या कबरीच्या माध्यमातून काय काय राजकारण चालू आहेत, काय काय कांड चालू आहे तुम्हाला माहिती आहेत का? आणि ज्या वेळेस मला नेहमी वारंवार एक प्रश्न पडतो, तुम्हाला प्रश्न पडतोय काय मला नक्की सांगा.
<clears throat> बघा, प्रश्न असा पडतोय, ज्यावेळेस आपण एकमेकाला राम राम म्हणतो किंवा आपल्या धर्माविषयी सांगतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला अंधभक्त म्हणतात आणि असं म्हणतात, अरे तो हिंदुत्ववादी आहे, तो राम राम म्हणतो, तो सगळं देवदेव करतो, तो हिंदुत्ववादी आहे. पण ज्यावेळेस एखादा धर्म आपल्या बाजू हाणून हाणून लावतो, वाकू वाकू लावतो, त्यावेळेस नाही, ते पुण्याचं काम आहे, ते खूप कट्टर आहे धर्माविषयी आपल्या, हे असं म्हटलं जातं. त्यांनी केले तर त्याचा धर्म आहे, जर आपण केले तर ते अंधभक्त आहेत. इथपर्यंत गोष्टी ह्या लोकांच्या येऊन पडल्या, कारण यांच्यापर्यंत धर्म हा पोचलाच नाही. आपले नालंदा विद्यापीठ असेल, असे आपले जे मोठे मोठे जे विद्यापीठ होते ते विद्यापीठ आता जबरदस्त केले ते लोकांनी, ते नाहीत. आणि लोकांना मित्रांनो ज्या गोष्टी शिकायला पाहिजे त्या गोष्टी शिकायला भेटलेल्या नाही. असो, पण जो मुद्दा आहे नागपूरचा, ते जे प्रकरण आहे वाढवलंय, ते प्रकरण कुठल्या हिंदूनं वाढवलं नाही. हिंदूने सकाळी तेवढं जाळून दिलं, तेवढा विषय मिटला होता. पण ह्या गोष्टीला भयानक रूप कोण दिलंय, नेमकं तिथं काय काय झालंय, तुम्हाला तुम्ही एक एक लहानसा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. तो व्हिडिओ आता खूप व्हायरल होतोय की नेमकं तिथं घडलं होतं काय नागपूरमध्ये. जर यांची जर प्रवृत्ती अशी असेल तर ते कबर इतिहासाची एक आठवण आहे म्हणून सुद्धा ते ठेवणं गरजेचं नाही. अशा कबरी ह्या उठवल्याच पाहिजे, काढल्याच पाहिजे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, त्या विषयावर तुमची राय काय नेमकी, तर ते राय मला शेवटला नक्कीच सांगा.
हिंसा से पहले का वीडियो है जिसमें दंगाई फहीम दिख रहा है. दंगाई फहीम जिस पर बड़ा आरोप है कि इसने लोगों को भड़काया, पुलिस थाने का घेराव किया, लगभग चार सौ से पांच सौ लोगों को वहां पर इकट्ठा किया, उन्हें बुलाया और ये वो लोग थे जिनके हाथों में पत्थर, डंडे, लाठी थे. और ये देखिए तस्वीरों में तो दंगाई फहीम खान जिस पर बड़ा आरोप लग रहा है कि इसने थाने का घेराव करवाया, वहां पर लोगों को बुलवाया, इकट्ठा करवाया और ये देखिए वहां पर जमकर उस वक्त नारेबाजी की गई थी. ये दंगे से पहले का वीडियो है और उसके बाद रात के वक्त दंगाइयों ने सड़क पर निकलकर वहां उपद्रव मचाया, पुलिस पर हमला किया, गाड़ियों को जलाया. ये उसकी तस्वीर है, फहीम खान की तस्वीर. पुलिस अब तक इक्यावन लोगों को गिरफ्तार कर चुकी है.
और फहीम खान।
ठीक है, प्रदर्शन करना किसी के खिलाफ आपका संवैधानिक अधिकार है, लेकिन मुसलमानों की कलमे की चादर को जलाना ये कहाँ की बात हुई। वहां पर जो है कलमे की चादर को जलाई गई, जिसमें हमारे कुछ बंदों ने जाके विरोध किया और उसके बाद में प्रकरण सामने आया और पुलिस वालों ने लाठीचार्ज सिर्फ एक पक्ष के ऊपर किया, जबकि वो शांतिपूर्वक ढंग से वहां बैठकर सिर्फ ये डिमांड रख रहे थे कि जिन्होंने कलमे की चादर जलाई उनको अरेस्ट करो और उनको लेकर आओ। लेकिन मसला ये हुआ, आज यहाँ पे हमारे को जो है डी सी पी और ए सी पी साहब ने जो है आश्वासन दिया कि, और वो हमेशा आश्वासन वाला लॉलीपॉप मिलता है हमारे को, जिसको हम बोलते हैं, अभी हमने वही बात की है कि आप कल बुलाओगे उसको एक नोटिस देंगे और दो घंटे के बाद में उसको सलाम दुआ कर देंगे, फिर उसकी डेयरिंग बढ़ जाएंगी और फिर यही काम करेंगे। और दूसरा, अगर हमारे हमारे खुद के ही अल्पसंख्यक आयोग के जो चेयरमैन है वो प्यारे वो हजरत औरंगजेब के खिलाफ हाँ जो ये सारी चीजें बोल रहे, आज वो कहाँ है? जिन मुद्दों के ऊपर उनको बोलना चाहिए तब उनके फोन नहीं आते। आज वो हजरत औरंगजेब के खिलाफ उन्होंने खुद कहा, और मस्जिद के अंदर में जब वो गेट तोड़ के घुसा गया उस पर भी उनका कोई प्रतिक्रिया नहीं, लेकिन भाजपा के जितने मुद्दे निकलते हैं उसके लिए समर्थन में खड़े हो जाते हैं। तो हमें ऐसे अल्पसंख्यक आयोग के मुसलमानों के रहनुमा की जरूरत नहीं, हमें कौम को लीडर की जरूरत जरूरत है, डीलर की नहीं है। अल्हम्दुलिल्लाह ये कौम जो है अपने अपने हक के लिए खुद आवाज उठा लेंगी। आप जो है आप एकदम फेयरली जो है इसकी जो है रिपोर्टिंग कीजिए और लोगों तक पहुंचाइए। हमें किसी के त्योहार, किसी के प्रोटेस्ट से कोई लेना देना।